खासदार हा गोरगरिबांचा, सामान्य जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडणारा, विकास करणारा असावा. मला संधी दिल्यास सर्वसामान्य आवाज संसदेत गाजल्याशिवाय राहणार नाही. या भागातील विकास कामास मी कटिबद्ध असल्याचं मत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी बाभुळगाव इथं इंदिरा चौकात वीस एप्रिल रोजी जाहीर सभेत व्यक्त केलं. व्यासपीठावर उमेदवार संजय देशमुख, माजी आमदार वसंतराव पुरके, प्रवीण देशमुख, कृष्णा कडू, श्रीकांत कापसे, शेखर मडावी, नगरसेवक कादरभाई, प्रशांत वानखेडे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोहन बनकर उपस्थित होते. देशमुख विरोधकांवर टीका करत पुढे म्हणाले की लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम या सरकारकडून होत असून शेतकऱ्यांच्या मालाला भाव नसल्यानं शेतकरी संकटात आहे. उलट बियाणं, खतं, कीटनाशकांचे भाव वाढले, महागाई वाढली, कर्जमाफीचं चाळीस कोटी रुपये आले नाही तर एखादे बियाणे तर अवरेज देत नसेल तर ते बियाणे शेतकरी लावत नाहीत. भाजपचं बियाणं हे खराब झालंय, ते फार महत्वाचं बनलंय. आपल्या हातात असून लोकसभेच्या निवडणुकीत मशाल या चिन्हावर शिक्का मारून बदलावं, महाविकास आघाडीला निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. पंचवीस वर्षापासून या भागात धनुष्यबाण निशाणी होती, मात्र या फोडाफोडीचं राजकारण शिवसेनेचे दोन गट झाले, त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला मशाल ही निशाणी मिळाली असून या निशाणीला मतदारसंघात प्रथमच उतरले. आजवर मतदारांना धनुष्यबाण ही निशाणी मनात रुजली असल्यानं महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना आपल्या भाषणात वारंवार मशाल या चिन्हांचा उल्लेख करावा लागला, हे विशेष. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद अदीब.
सुद्धा आज देशोधडीला या ठिकाणी व्यापाऱ्याचे सुद्धा हाल चाललेले आहे. या देशामध्ये फक्त मोठ्या लोकांसाठी काम होत आहे, गरिबांसाठी नाही, सामान्यांसाठी नाही, बेरोजगारांसाठी नाही. प्रचंड महागाई या ठिकाणी वाढत आहे. मित्र, अजून कार्यक्रम आहे, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. या ठिकाणचं वातावरण सुद्धा अतिशय सुंदर आहे. सव्वीस तारखेला आपल्याला सर्वांना मेहनत करायची आहे. मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे आणि विकासाची गंगा सर्वसामान्य लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. मी आपल्याला एवढं खात्रीने सांगतो की आपल्या भागातले प्रश्न तुमच्या आशीर्वादाने मी खासदार जर झालो तर त्या अधिवेशनात संजय देशमुख आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याचा आवाज, शेतमजुराचा आवाज, सर्व जाती धर्माच्या लोकांचा आवाज, या ठिकाणी तरुण बेरोजगारांचा आवाज, या ठिकाणी छोट्या व्यापाऱ्यांचा आवाज या संसद भवनात मी गाजवल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आपल्या सर्व जनतेला या ठिकाणी देतो. आपला आशीर्वाद, आपला सहकार्य या ठिकाणी राहू द्या. मित्र, यांनी कापसाच्या गठानी आयात केल्या, आपल्या कापसाचे भाव पडले. यांनी सोयाबीनचं तेल आयात केलं, आपल्या सोयाबीनचे भाव पडले. अरे यांनी हद केली. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे आमदार फोडले, त्यांच्या पक्षात आयात केले, तिथपर्यंत ठीक आहे. याची भारतीय जनता पार्टीची एवढी हिंमत वाढली की इथचा उमेदवारी नांदेडहून आयात केला, म्हणजे इथे साडे एकोणीस लाखात एकही उमेदवार यांना मिळाला नाही. अरे या ठिकाणी आमच्या या ठिकाणी आमच्या गरीब आणि सामान्य माणसाची थट्टा तुम्ही लावलेली आहे. उमेदवार या जिल्ह्यातला, वाशिम जिल्ह्यातला नाही. मी एक मतानं तर मी पुढे गेलेलो, त्या ताईचं मत सुद्धा या मतदारसंघात नाही आणि माझ्या बायकोचं पक्क मत आहे, म्हणजे दोन मतानं तुम्ही आजच समोर गेलेला. मित्र, तुम्हाला एवढं सांगतो की जे उमेदवार आहेत त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांचे जे मिस्टर आहेत, जे खासदार होते, त्यांनी आमच्या आदिवासी समाजाच्या डीनला त्या ठिकाणी संडास साफ करायला लावला. आमच्या आदिवासी समाजाची थट्टा त्यांनी उडवली. अरे कोणत्याही जाती धर्माचा व्यक्ती असो, कोणी खासदार असा संडास साफ करायला लावते का? म्हणजे तुमच्यामध्ये एवढी मस्ती त्या ठिकाणी दाटलेली आहे की सत्तेचा उपयोग या ठिकाणी आमच्या आदिवासी समाजाच्या डीनला तुम्ही संडास साफ करायला लावता. या पापाचा घडा या ठिकाणी ज्या यवतमाळ वाशिमची जनता तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या प्रसंगी सांगतो. आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य या ठिकाणी राहू द्या. मी निश्चितपणे.